मित्रांनो, पोलीस भरतीच्या फिजिकलची तयारी तशी तर तुमची चांगली झाली असेलच, पण त्या विषया व्यतिरिक्त तुम्ही जर एक्झामसाठी तयारी करणार आहात, म्हणजेच तुम्ही जे पेपरसाठी तयारी करणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही काय वेगळं पण आणू शकता त्याच्याचबद्दल आजचा हा व्हिडिओ आपला असणार आहे, ज्यामध्ये आज आपण पेपरमध्ये येणाऱ्या राज्यशास्त्र या विषयामध्ये नेमकं कशावर प्रश्न येतात ते डिटेल प्रश्न आज आपण बघणार आहोत. म्हणजे असे कोणते प्रश्न आहे जे दोन हजार बावीस मध्ये असेल, दोन हजार एकवीस मध्ये असेल, दोन हजार तेवीस मध्ये असेल ते आलेले आहेत आणि कोणत्या टॉपिकवर पॉलिटीमध्ये किंवा राज्यशास्त्रामध्ये नेमके प्रश्न विचारले जातात त्याच्याबद्दल संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो आज आपण घेणार आहोत. त्यामुळे जास्त वेळ न गमावता आजचं आपलं हे लेक्चर स्टार्ट करूया, ज्यामध्ये आज आपण पॉलिटी रिलेटेड कोणते प्रश्न फक्त पोलीस भरतीमध्ये विचारले जातात, त्याच्या व्यतिरिक्त विचारल्याच काही जात नाही, त्याच विषयांवर त्याच टॉपिकवर जे आहे आजचं आपलं डिस्कशन हे असणार आहे. तर त्यामुळे आताही हातामध्ये पेन किंवा नोट्स किंवा पेपर घेतलेला नसेल तर हातामध्ये पेन आणि पेपर घेऊन घ्या आणि जेही मुद्दे सांगतोय ते हमखास लिहून ठेवा, कारण की हेच मुद्दे तुमच्या येणाऱ्या पेपरमध्ये तुम्हाला यावेळेस विचारला जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ न गमावता सुरू करूया. बघा, तुम्हाला फक्त माहितीसाठी छोटी अशा बेसिक माहिती सांगून देतो की कशावर वारंवार प्रश्न येतात. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जो असे टॉपिक आम्हाला सांगा ज्याच्यावर वारंवार प्रश्न येतात. ठीक आहे, तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचे असे काही टॉपिक ज्यांच्यावर वारंवार प्रश्न येतात आणि त्याच्यामध्ये आहे मित्रांनो सगळ्यात प्रथम आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे भारतीय संविधान. ठीक आहे, सगळ्यात आधी भारतीय संविधानावर प्रश्नही येतातच. ठीक आहे, त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था असेल, त्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्यावर वारंवार प्रश्न येतात बरं. त्याच्यानंतर विधानसभेवर प्रश्न येतात, मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्यांवर आणि नागरिकत्व यासारख्या विषयांवर वारंवार प्रश्न येतात. बघा, मी असं अजिबात म्हणत नाहीये की यावर प्रश्न हे एक वेळा आलेला आहे, दोन वेळा आलेला आहे, मी असं म्हणतोय की यावर प्रश्न वारंवार येतात, त्यामुळे हे बेसिक टॉपिक लिहून ठेवायचे आहे. बघा, अजून आपलं लेक्चर संपलेलं नाहीये, जस्ट स्टार्ट झालेलं आहे, त्यामुळे सांगतोय की या टॉपिकवर वारंवार प्रश्न येतात. ठीक आहे, परंतु सर असे कोणते टॉपिक आहेत तो ज्यावेळेस यावेळेस सपोज एखादा प्रश्न वेगळा विचारण्यात आला तर तो कशावर येऊ शकतो, तर त्यासाठी लक्षात ठेवायचं मित्रांनो असेही काही टॉपिक आहेत ज्यांच्यावर यावेळेस जर एखादा प्रश्न आला तर तो वेगळाही येऊ शकतो आणि त्याच्यासाठी लक्षात ठेवायचे तुम्हाला हे काही टॉपिक्स. ठीक आहे, बघा या टॉपिक्स बद्दल फक्त आणि फक्त फॅक्ट्स लक्षात ठेवायचे, बाकी काहीही लक्षात ठेवण्याची गरज नाही. ठीक आहे, कसे फॅक्ट्स लक्षात ठेवायचे तेही तुम्हाला या लेक्चरमध्ये माहिती पडूनच आहे. सोबतच कोणते फॅक्ट्स हे नेमके विचारले गेलेले आहे आणि त्याच रिलेटेड कोणते फॅक्ट्स विचारले जाऊ शकतात हे सुद्धा तुम्हाला आज माहिती पडूनच जाईल. त्यामुळे पहिलं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जर आपण भारतीय संविधान वाचतोय तर त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे, तर भारतीय संविधानामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, त्यामध्ये सगळ्यात आधी जर प्रश्न आले तर मूलभूत हक्क कर्तव्य असेल म्हणजेच भारतीय संविधान याच्यावर प्रश्न येतातच. त्यामध्ये मार्गदर्शक तत्व असेल, मूलभूत कर्तव्य असेल, त्याच्यानंतर महत्वाची काही कलमे आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला हार्डली पहिली पन्नास पर्यंतची कलमे ही हमखास विचारली जातातच आणि अत्यंत सोपी आहेत बरं, जास्त डिफिकल्ट आहेही नाही. ठीक आहे, कधी काळी आपण त्या पन्नास कलमांवरही चांगल्या ट्रिक्सच्या सहित अभ्यास करूया. ठीक आहे, पण पहिले लक्षात असू द्या कलमांवर प्रश्न हंड्रेड अँड वन पर्सेंट जो आहे तो विचारला जातोच.
त्यानंतर शेड्यूल, जे आपल्याकडे बारा शेड्यूल आहे त्याच्यावरही प्रश्न जे आहे ते विचारले जातात, पार्ट्सवर प्रश्न येतात. त्यामुळे या गोष्टींवर वारंवार ज्या गोष्टी आहेत त्या पाठांतर करूनच ठेवायच्या. ठीक आहे. त्याच्यानंतर लोकसभा असेल, राज्यसभा असेल, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती म्हणजे संसद जे आहे त्याच्यावर सुद्धा प्रश्न येतो. त्याच्यानंतर न्यायपालिकेवर सुद्धा प्रश्न येतो. हा मी तुम्हाला ओव्हरऑल सिलेबस सांगतोय की हा आपल्या पॉलिटीमध्ये सिलेबस आहे आणि या सिलेबस पैकी तुम्हाला प्रश्न कशावर येत आहेत रे, तुम्हाला प्रश्न येत आहेत म्हणजे तुमच्या पोलीस भरतीमध्ये प्रश्न जे आहेत ते विचारले जात आहेत. पंचायत समिती, संविधान, स्थानिक स्वराज्य संस्था, मूलभूत हक्क, कर्तव्य, विधानसभा, नागरिकत्व या विषयांवर. ठीक आहे. हा ओव्हरऑल सिलेबसही तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, जेणेकरून पुढे कधी जर तुम्हाला यावर अजून जास्त प्रश्न म्हणजे तुमचा आधी ते टॉपिक्स कव्हर झालेले आहेत आणि आता अजून अभ्यास करण्याची गरज आहे, त्यावेळेस मग तुम्ही या विषयाला सुद्धा हाताळू शकता, या टॉपिकला सुद्धा हाताळू शकता, एवढं लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था याविषयी जर बघायचं झाल्यास तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांविषयी नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती असेल, यावरही ज्या ऍक्च्युली नगरपंचायत महानगरपालिका रिलेटेड होतात त्यावर सुद्धा प्रश्न हे येऊन गेलेले आहे. त्याच्यामुळे यावर सुद्धा चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. हा, आता यावर प्रश्न आलेले आहे तो कदाचित दोन हजार बारा मध्ये आला, त्यानंतर आला नाही. यावर प्रश्न आलेले आहे जे दोन हजार सोळा मध्ये आले, सतरा मध्ये आले, पण अठरा एकोणीस वीस मध्ये नाही आले. पण मागच्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला जे टॉपिक दाखवले त्यावर दरवर्षी प्रश्न येत आहेत. समजतोय मी काय म्हणतोय? त्यावर्षी सपोज नागपूर विभागात आलेला असेल तोच प्रश्न पुढच्या वेळेस गडचिरोली विभागात आला, तोच प्रश्न पुढच्या वेळेस मुंबई विभागामध्ये आला, कुठे ना कुठे ते प्रश्न पुन्हा पुन्हा रिपीट होत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हे असे टॉपिक्स आहेत, फॉर एक्झाम्पल आपण घेऊया दोन हजार सोळा मध्ये मंत्रिमंडळ यावर प्रश्न आलेला होता, दोन हजार सतरा मध्येही आला. हा, कदाचित दोन हजार अठरा मध्ये नसेल आला, दोन हजार एकोणीस मध्ये नसेल आला, पण दोन हजार वीस मध्ये कदाचित विधानसभेवर आलेला असेल किंवा दोन हजार एकवीस मध्ये कदाचित पुन्हा विधानसभेवर आलेला असेल. तर हे प्रश्न मधात गॅप देत आहेत, पण मागच्या स्लाइड मधले जे टॉपिक्स आहेत ते वारंवार विचारले जात आहेत. त्याच्यामुळे त्या टॉपिक्सवर पहिले अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर या टॉपिक्सला सुद्धा अभ्यासणं अत्यंत जास्त गरजेचं आहेच. ठीक आहे, ओके. आणि सोबतच तुम्हाला हे टॉपिक लिहून ठेवणं सुद्धा गरजेचं आहे, कारण की जर लिहून ठेवत असाल तर लिहून ठेवा, स्क्रीनशॉट काढायचा असला स्क्रीनशॉट काढा, पण या टॉपिकवर तुम्हाला जे पोलीस भरतीचे ॲस्पिरंट आहे त्यांना चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण की पेपर हातातून गे जायला नको. ठीक आहे, पेपर हातातून जायला अजिबात नको, कारण की तुमचं फिजिकल चांगलं असतं पण पेपरमध्ये कुठेतरी आपण मार खातो, आणि जे मुलं पेपरही चांगला करतात फिजिकलही चांगला करतात तेच पुढे निघून जातात. म्हणून आपल्याला यावेळेस कुठेच कमी पडायचं नाहीये, त्यामुळे पेपरवर अत्यंत चांगलं लक्ष देणं गरजेचं आहे आणि देणंच गरजेचं आहे, एवढं लक्षात असू दे. ओके, त्यानंतर अजून कशावर विचारला जाऊ शकतात सर? तर अजून बघा मी तुम्हाला दाखवून देतो, पण छोटेसे टॉपिक आहेत. निवडणूक आयोग असेल, संघ लोकसेवा आयोग असेल, राज्य लोकसेवा आयोग असेल, नियंत्रक व महालेखा परीक्षक असेल, यावर प्रश्न येतात. त्यानंतर लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समाजवाद, प्रजासत्ताक, नागरिकत्व, आणीबाणी, राज्य संबंध यावर प्रश्न येतात. आता यामध्ये जसं मी तुम्हाला पहिल्या टॉपिकमध्ये सांगितलं होतं की यावर तर दरवर्षी प्रश्न येतोय, म्हणजे तो टॉपिक करणं गरजेचं आहे. ज्या टॉपिकवर दरवर्षी प्रश्न येत आहेत ते टॉपिक अत्यंत जास्त गरजेचे असतात आणि ते अभ्यासणं आपल्याला फर्स्ट म्हणजे प्रायोरिटी जर कोणाला द्यायची असली फर्स्ट जर आपल्याला कोणाकडे जायचं असल्यास ना, तर प्रथम आपण त्या विषयांकडे गेलं पाहिजे, त्या टॉपिक्सकडे गेलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या गोष्टींकडे जे आहे ते हळूवार वळलं पाहिजे. पण आधी ते टॉपिक करणं गरजेचं आहे. जर तुम्ही राज्यशास्र या विषयाला हाताळत आहात तर आधी ते टॉपिक करा आणि त्याच्यानंतर हवं तर वेळ उरतोय तुमच्याजवळ, फिजिकल पासून थोडा वेळ रात्री मिळतोय, तर मग या टॉपिकवरही आपला अभ्यास जो आहे तो सुरू करा. पण आधी पहिलं प्रेफरन्स त्याच टॉपिकला. ठीक. त्यानंतर सर यावर प्रश्न नेमके कसे कसे येतात हे थोडं सांगाल का हो, म्हणजे आम्हाला थोडा अंदाज येईल. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूया एकवीस बावीस तेवीसच्या या छोट्याशा गोष्टींपासून. ठीक आहे, तर सर्वप्रथम लक्षात असू द्या की गडचिरोली जिल्हा पोलीस भरती जी दोन हजार बावीस मध्ये जी झालेली होती त्यामध्ये प्रश्न हे कशा स्वरूपाचे आलेले होते. आता बघा, प्रत्येक जिल्ह्यावर सुद्धा आपण काही कालावधीनंतर थोडे थोडे प्रश्न जे आहेत ते अभ्यासूया, त्यांच्यावरही डिस्कशन सुरू करूया. पण आजच्या लेक्चरमध्ये आपण ऍक्च्युअली जाणून घेऊया की तुम्हाला फॅक्च्युअल बेसिस प्रश्न कसे विचारले जातात, म्हणजे तुम्हाला कळेल की राज्यशास्र हा जर विषय मी हाताळतोय तर मला कशावर काम करणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. आता याच्यामध्ये लक्षात असू दे बघा, अत्यंत सोपा आहे की दोन हजार बावीस मधली भरती आहे आणि गडचिरोली जिल्हा पोलीस भरती आहे. ठीक आहे, आता यामध्ये प्रश्न होता मित्रांनो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखलं जातं? बेसिक प्रश्न होता आणि ते आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे शिल्पकार यावर प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर भारताच्या राष्ट्रपती पदाची शपथ कोण घेतो, म्हणजे राष्ट्रपतींना शपथ कोण देतो, राष्ट्रपतीवर प्रश्न आलेला आहे, म्हणजेच उत्तर आहे सरन्यायाधीश. तर राष्ट्रपतीवर प्रश्न आलेला आहे, संसदेवर प्रश्न आलेला आहे, जे आपली सरनामा म्हणा, संसद म्हणा किंवा आपली जी राज्यघटना आहे, ठीक आहे, किंवा अगदी साध्या भाषेत सांगायचं झालं संविधानावर जे अगदी बेसिक प्रश्न असतात ते सुद्धा विचारले जातात. म्हणून संविधानावर सुद्धा प्रश्न जे आहे ते अगदी सुरुवातीला येतातच. हे आता तुम्हाला पुढच्या काही प्रश्नामध्ये कळेल की संविधानावर का वारंवार प्रश्न येतात. ठीक आहे, आता बघा, राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजे संविधानावर प्रश्न येऊन गेला, राष्ट्रपतींवर प्रश्न येऊन गेलेला आहे, ग्रामपंचायतीचे प्रशासकीय प्रमुख, प्रशासकीय प्रमुख ग्रामपंचायतीवर प्रश्न येऊन गेलेला आहे जो असतो ग्रामसेवक. म्हणजे बघा हे टॉपिक रिपीट होत आहे. ठीक आहे, मी काय म्हणतोय, हे टॉपिक असे रिपीट होत आहेत ज्यांच्यावर वारंवार प्रश्न येतात आणि ते टॉपिक आधी करणं गरजेचं आहे. जसं बघा, राष्ट्रपती हा टॉपिक जो आहे तो कधी काळी विचारला जातो, पण संविधान हा टॉपिक जो अगदी बेसिक फॅक्ट्स असतात संविधानचे ते आधी विचारले जातात. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत हे आधी विचारलं जातं आणि सोबतच अगदी बेसिक स्वरूपात विचारला गेलेला आहे सत्यमेव जयते हे घोषवाक्य कुठून घेण्यात आलेले आहे. हा अगदी काय म्हणतात त्याला general knowledge, general factual related question आहे आणि याचं उत्तर काय रे, मुंडक उपनिषद. ठीक आहे, सत्यमेव जयते हे घोषवाक्य आपण कुठून घेतलेलं आहे, मुंडक उपनिषद मधून. ते अगदी बेसिक प्रश्न आहे जे अशा स्वरूपात जे आहे ते विचारले जातात. सोबतच तुम्हाला अजून जर काही बेसिक गोष्टी लक्षात ठेवायच्या असल्यास तुम्ही अजून लक्षात ठेवू शकता. जर आपण दोन हजार तेवीस ची जर भरती बघितली, जी ऍक्च्युली एस आर पी एफ ज्याला म्हणतो आपण राज्य राखीव पोलीस बलगट, त्याच्या संबंधी होती दोन हजार तेवीस ची. आणि याच्यामध्ये सुद्धा बघा भारतीय राज्यघटनेनुसार मूलभूत हक्क कोणत्या भागात नमूद केलेले आहे. आता बघा संविधानावर मूलभूत हक्कासंबंधी सुद्धा, आणि मी पहिल्या स्लाइडमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मूलभूत हक्कांवर प्रश्न विचारलाच जातो, त्यामुळे इथे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की मूलभूत हक्कांवर प्रश्न आलेला आहे तर मूलभूत हक्कांचा पाठ पहिलेच पाठ करून ठेवायचा आहे, पहिलेच चांगले मूलभूत हक्क करून ठेवायचे आहे. त्यानंतर जिल्हा पातळीवर कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणाची असते, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक, ठीक आहे. तर जिल्हाधिकारीवर सुद्धा प्रश्न आलेला आहे, म्हणजे जिल्हा पातळीवर सुद्धा प्रश्न विचारले जातात, कारण की तुमचं काम असणार आहे जिल्ह्यामध्ये, त्यामुळे त्यावर प्रश्न साहजिक विचारला जाणार. आणि मतदानाचा हक्क हा कोणत्या प्रकारचा हक्क आहे? कायदेशीर आणि वैधानिक हक्क, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला तो मिळालाच पाहिजे. तर अशा स्वरूपाचे आता बघा यामध्ये मूलभूत हक्क हा प्रश्न दरवर्षी येतोय म्हणून याही वर्षी आला, आणि हे जे प्रश्न जे दरवर्षी येत नव्हते पण याही वर्षी येऊन गेले, याचा अर्थ असा की कुठे ना कुठेतरी रिपीट झालेले असतील, ठीक आहे, म्हणजे कदाचित गडचिरोली म्हणा, अमरावती म्हणा, मुंबई म्हणा, वर्धा म्हणा, कुठेतरी रिपीट झालेले असतील जे तुम्हाला इथे बघायला मिळतात. म्हणून सर्वात आधी कोणते टॉपिक करणं गरजेचं आहे? सर्वात आधी असे टॉपिक करणं गरजेचं आहे जे पहिल्या स्लाइडमध्ये मी दाखवलेले होते. ते टॉपिक लिहून घेतले नसेल तर व्हिडिओ थोडा मागे करा आणि ते टॉपिक हमखास लिहून घ्या, कारण की त्याच्यावर वारंवार दरवर्षी प्रश्न हे येतातच. आणि त्यानंतर कोणत्या टॉपिकवर अभ्यास करायचा आहे? त्यानंतर अशा टॉपिकवर अभ्यास करायचा आहे जे टॉपिकवर कधी काळी प्रश्न येतो परंतु तो प्रश्न हमखास कोणता ना कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो, ठीक आहे. त्याच्यामुळे अशाही टॉपिकवर अभ्यास करायचा आहे, पण तो अभ्यास आपला आधी पहिल्या स्लाइडचा अभ्यास झाल्यानंतर तो दुसऱ्या टॉपिक स्लाइडचा जो अभ्यास आहे तो सुरू करायचा आहे. पण असे प्रश्न जे वारंवार येतात त्यावर तुमचा अभ्यास चांगला असला पाहिजे. बरं बघा, लक्षात असू द्या, मी फक्त चांगला नाही म्हणताय, चांगलाच असला पाहिजे, एवढं लक्षात असू द्या, ठीक आहे. अच्छा, आता यानंतर जर आपण पुन्हा एकदा एक पेपर बघायचं झालं, दोन हजार एकवीसचा पॉलिटीचा जो पेपर होता, म्हणजे जो ओव्हरऑल जनरल नॉलेजमध्ये जो पॉलिटी हा सेक्शन होता, त्याच्यामध्ये महाराष्ट्र Police Bharti दोन हजार एकवीस मध्ये आता बघा महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? सहा, ठीक आहे. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग जे आहेत ते आढळतात सहा. हा अगदी बेसिक प्रश्न होता, ते तुम्हालाही माहितीच असेल, ठीक आहे. त्यानंतर भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे, ठीक आहे. आणि लक्षात असू द्या मित्रांनो, आता प्रशासकीय विभाग असेल, ठीक आहे, त्याच्यानंतर जे विधान परिषदा असेल, विधानसभा असेल, यांच्याबद्दल आपण डिटेल जे प्रश्न आहेत ना ते सुद्धा घेणार आहोत, ठीक आहे. आणि त्याच्याबद्दलची संपूर्ण थेरी आपण बघणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये फक्त एक समजून घ्या की कशा प्रकारचे प्रश्न हे नेमके विचारले जातात, म्हणजे तुम्हाला कळेल की कोणता अभ्यास मला नाही करायचा आहे, ठीक आहे. समजतंय मी काय म्हणतोय? म्हणजे तुम्हाला कळेल की कोणता अभ्यास तुम्हाला नाही करायचा आहे आणि नेमक्या कोणत्या टॉपिकवर तुम्हाला आत्ता काम करायचं आहे, कारण की वेळ कमी आहे मित्रांनो, म्हणून कोणत्या टॉपिकवर आत्ता काम करायचं आहे हे समजण्यासाठी तुमच्यासाठी हे लेक्चर अत्यंत महत्वाचं असू शकतं, ठीक आहे. ओके, आता बघा प्रशासकीय विभाग झाले. आता भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे? कलम सतरा. कारण की मी आधीच सांगितलेलं होतं की एक ते पन्नास पर्यंतच्या जे कलमा आहेत त्या विचारल्या जातातच, ठीक आहे. म्हणून एक ते पन्नास पर्यंतच्या कलमा अत्यंत चांगल्या करून ठेवणं गरजेचं आहे. आणि याच्या संबंधित ट्रिक्सही मी तुम्हाला येणाऱ्या नेक्स्ट जे लेक्चर राहील ना त्याच्यामध्ये सांगून देईल, ठीक आहे. त्याच्यानंतर पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणतं असणार आहे? पोलीस महासंचालक, ज्याला आपण म्हणतो डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस, ज्याला आपण डीजीपी म्हणतो, ठीक आहे. मूवीज मध्ये बघितलं असेल ना, दृश्यम मध्ये असतो डीजीपी, ठीक आहे. त्याप्रमाणे लक्षात असू द्या, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस. त्यानंतर ग्रामपंचायतीचा कारभार, ग्रामपंचायतीचा कारभार कोणाच्या देखरेखीखाली चालतो? बघा पुन्हा रिपीट झालेला आहे, कारण की हा टॉपिक रिपीट होतोय, दरवर्षी रिपीट होतोय, म्हणून या टॉपिकवर चांगला करून ठेवणं अभ्यास गरजेचा आहे, ठीक आहे. ग्रामपंचायतीचा कारभार कोणाच्या हाती असतो रे? ग्रामसेवक. त्यानंतर लोकसभेचा सदस्य होण्यासाठी किमान वय किती असायला पाहिजे? लोकसभा आहे पंचवीस वर्ष, राज्यसभेचा विचारला गेलेला नाही, लोकसभा आहे तर पंचवीस वर्ष.
त्यानंतर किती राज्यांमध्ये विधान परिषद आहे? किती राज्यांमध्ये आहे रे? टोटल सहा राज्यांमध्ये. विधान परिषदा ओळखण्यासाठी सुद्धा ट्रिक काय आहे? अगदी तुम्हाला हिंदीमध्ये फक्त एक वाक्य लक्षात ठेवायचं आहे. हिंदीमधलं कोणतं वाक्य सर? यूज आम बिकते है. <laughs> काय आहे सर हे? ठीक आहे, तर बघा लक्षात असू दे, यूज आम बिकते है. जर माहिती नसेल तर माहितीसाठी सांगून देतो. ठीक आहे, तसे आपण ट्रिक्सचे अनेक लेक्चर जे आहे ते घेऊन येणारच आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला राज्यशास्र हा विषय अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आणि ट्रिक्स सहित जो आहे तो पाठ होऊनच जाईल. म्हणजे तुम्हाला अत्यंत दुसरं काहीतरी वाचण्याची गरज नाही. लेक्चर बघा आणि लेक्चर झाल्या झाल्या फक्त एकदा रिवाइज करा आणि संपूर्ण गोष्टी मग पुन्हा करायची गरज पडणार नाही. ठीक आहे, यासहित आपण लेक्चर जे आहे ते घेणार आहोत. आता बघा, यूज आम बिकते है यावरून तुम्हाला कळून येईल की आपल्या देशामध्ये कुठे कुठे विधान परिषद अस्तित्वात आहे. ठीक आहे, पहिले होत्या सात, आता झालेल्या आहे सहा. बघा, यू वरून युपी म्हणजे उत्तर प्रदेश लक्षात ठेवायचं आहे, ज्यावरून जम्मू काश्मीर होतं पण आता नाहीये, म्हणून जम्मू काश्मीरला कट करायचं. आ वरून आंध्र प्रदेश आहे, म वरून महाराष्ट्र आहे, बी वरून बिहार आहे, क वरून कर्नाटक आहे, ते वरून तेलंगणा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत सहा राज्यांमध्ये कशा प्रकारे विधान परिषद अस्तित्वात आहे ते लक्षात राहतं. तर यू वरून युपी लक्षात ठेवायचं आहे, म्हणजे उत्तर प्रदेश लक्षात ठेवायचं आहे, ज जम्मू काश्मीर कट झालेला आहे. त्यानंतर आ आंध्र प्रदेश, म महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक आणि तेलंगणा. आणि आपल्या राज्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये विधान परिषद असल्यामुळे हा प्रश्न विचारला जाण्याची शक्यता नेहमी जास्त असते, म्हणून हा प्रश्न अनेकदा रिपीट झालेला आहे. ठीक आहे, लक्षात असू दे, हा प्रश्न अनेकदा रिपीट झालेला आहे, कारण की अगदी एकदम कॉमन सेन्स सहित विचार करा की तुम्ही कशाची भरती देत आहात रे? तुम्ही पोलीस भरती देत आहात. तुम्हाला सेवा कोणत्या राज्याची करायची आहे? महाराष्ट्र राज्याची. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहे त्यांच्यावर प्रश्न हे तुम्हाला हमखास विचारला जातील. त्यामुळे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल यांच्यावर चांगला अभ्यास करून ठेवा. सोबतच त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती असेल याच्यावर सुद्धा अभ्यास करून ठेवा. सोबतच संविधानाच्या बेसिक गोष्टी करून ठेवा आणि आपल्या महाराष्ट्र राज्यांमध्ये काय काय नवीन नवीन गोष्टी आहेत याच्याबद्दलही अभ्यास अत्यंत चांगला करून ठेवा. आणि तुम्ही जेव्हा हा अभ्यास कराल ना, तुम्हाला एवढे इंटरेस्टिंग फॅक्ट्स माहिती होतील आपल्या महाराष्ट्र राज्याबद्दल की तुम्हीही थक्कबक्क व्हाल. ठीक आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्यावर अत्यंत चांगला अभ्यास करणे तुमच्यासाठी अत्यंत जास्त गरजेचं आहे. यासहितच अभ्यास जो आहे तो करत चला. आणि कधीही अभ्यास, एक छोटीशी टिप देतो की कधीही अभ्यास असा करू नका की तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला पोलीस भरतीसाठी करायचा आहे. अभ्यास कधीही असा करा की माझ्यासाठी करायचा आहे. ठीक आहे, कारण की तो तुम्ही इंटरेस्ट घेऊन कराल ना तर तुम्हाला अजून जास्त आवडेल. मला माझा महाराष्ट्र एक्सप्लोअर करायचा, मला माझा महाराष्ट्र जाणून घ्यायचा आहे, या सहित अभ्यास कराल ना तुम्हाला भूगोल, राज्यशास्त्र, इतिहास हे विषय अत्यंत मजेदार जातील. ठीक आहे, एकदा ट्राय करून बघा, नक्की आवडेल. ओके, ठीक आहे, तर हे काही प्रश्न होते मित्रांनो जे कदाचित जे तुमच्या अशा पेपरमध्ये, पोलीस भरतीच्या पेपरमध्ये वारंवार रिपीट होत आहेत आणि यावेळेस सुद्धा रिपीट होण्याचे चान्सेस जे आहे ते नेहमी जास्त आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणकोणत्या आतापर्यंतच्या लक्षात ज्या गोष्टी ठेवायच्या आहे त्यामध्ये अगदी सुरुवातीपासून सांगतो की पहिल्या स्लाइडमध्ये मी जे टॉपिक दिलेले होते ते चांगलेच करून ठेवायचे, त्याच्यावर पर्याय नाही बरं. <laughs> ठीक आहे, पोलीस भरती लागायचं आहे तर ते टॉपिकवर अभ्यास करणं अत्यंत जास्त गरजेचं आहे, ही पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट, त्यानंतरच्या ज्या स्लाइड्स होत्या ज्याच्यामध्ये मी अनेक टॉपिक दाखवले, त्या टॉपिकवर काम कधी करायचं आहे, जेव्हा माझ्या पहिल्या टॉपिक पहिल्या स्लाइडवरचे जेवढेही टॉपिक कव्हर होऊन जातील त्यानंतर मी हळूहळू जो आहे त्याच्यावर सुद्धा अभ्यास सुरू करेल. कारण की आपल्यासाठी एक एक मार्क सुद्धा महत्वाचा आहे. खूप जण म्हणतील की सर राज्यशास्त्रावर तर कमी प्रश्न येतात हो, तर आम्हाला एवढं करणं गरजेचं आहे का? पण मित्रांनो आपल्याला एक एक मार्क गरजेचा आहे. ठीक आहे, कारण की जो आता यावेळेस सिलेक्ट होणार आहे, मला माहिती आहे की जे यावेळेस सिलेक्ट होणार आहे त्यांनी एक एक मार्कांसाठी प्रयत्न केलेले आहे. ठीक आहे, कारण की माणूस एका मार्काने राहतो रे, त्याच्यामुळे एक एक मार्कासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळे तो ॲस्पिरंट किंवा तो स्टुडंट जो एका मार्काने सिलेक्ट होणार आहे तो तुम्हाला व्हायचा आहे. ठीक आहे, त्या एका मार्काने पुढे जायचं आणि त्या एका मार्कासाठी तुम्हाला हे टॉपिक करणं अत्यंत जास्त गरजेचे आहे. पर्याय ना तुमच्याजवळ आहे ना पर्याय माझ्याजवळ आहे. माझं काम आहे शिकवणे आणि ते मी शिकवणारच, आणि तुमचं काम आहे ते ट्रिक सहित अत्यंत चांगल्या प्रकारात करून घेणे. ठीक आहे, तर त्यामुळे या टॉपिकवर चांगला अभ्यास करा, तुमचा अभ्यास हा अतिशय चांगल्या पद्धतीने सफलपूर्वक जो आहे तो पार पडेल. ठीक आहे, तर हे होतं मित्रांनो आजचं लेक्चर. कदाचित तुम्हाला आजचं लेक्चर जे आहे ते नक्की आवडलं असेल. जर आजचं लेक्चर आवडलं असेल तर लाईक शेअर नक्की कराल, तुमच्या मित्रांना सुद्धा रिकमेंड करत चला आणि कधी काही स्टेटस असेल, स्टोरी असेल हे सुद्धा ठेवत चला. ठीक आहे, आणि या विचारासहित आजचं लेक्चर आपण इथे थांबूया. आणि एक गोष्ट लक्षात असू द्या, जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि सोबतच बाजूला तुम्हाला एक बेल आयकन दिसत असेल त्याच्यावर सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे जेणेकरून येणारे कोणतेही अपडेट असेल, कोणतेही नोटिफिकेशन असेल तुमच्या डोळ्यासमोरून मिस आउट होणार नाही, म्हणजे तुमच्या डोळ्यासमोरून एकदा तरी त्या जातीलच. ठीक आहे, या विचारासहित आजचं लेक्चर इथे थांबूया आणि भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करा आणि कोणतेही डाऊट्स असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून तुमच्या त्या डाऊट्सवर सोल्युशन जे आहे ते आम्ही तुमच्यासाठी हंड्रेड अँड वन पर्सेंट जे आहे ते घेऊन येऊ. या विचारासहित आजचं लेक्चर इथे थांबूया आणि भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत मात्र स्वतःची काळजी घेत चला.